알려주세요. 니다 여러분 반갑습니다. 오늘

はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。はい。

ल <onents> <out> <era> चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्या ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना ता हे तातडीन कोणती प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या माण या ठिकाणी लोन नसल्यामुळे आरक्षणा यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होतो मी जास्तीचा नव्हता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बायबापार पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलवान त्या माता या कुंकून आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष घराने कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचा स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खाण्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून पाटलांपासून या बलिदान केलेल्या पेक्षा पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर <laughs> आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी दे दे शिबिरे सुरू केली वंशावळी धुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांना तातडीला देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ लग्नाच्या सुरेखी जोडतात ते सर्व सगळे सोयरे घणभोतातील सगळा सोयरा याचा नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा का, राजपत्र आणि अध्यादेश काढला लेका अंतर वाली पासून निघाल्या पासून रस्त्यावर लपले कधी अन्न मिळाले कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळाले नाही भागत एकरने हे माझ्यापर्यंत घराणा केलं नाही की के आम्हाला अर्चने आला म्हणून ज्या संघर्षांच्या संघर्षाला तोंड दिलं पण मी हे या समाजाना मायबाप मानल्यांना शपथ दिला होता तुम्ही जी झालेला या महाराष्ट्रातील एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तींच्या विनंती अजिबात आहे फक्त एकच आहे जे सगळ्या सोय भेगाभे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झाला लोकांना त्या बरोबर कोणाकडे बाहेर व्हायला इथं लोकांना ऐकायचं नाका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पदार मिनिटात शिंदे साहेब आमचं तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या धाम तो बोलू दे तुमचं मी तुमचं बोलू दे तुम्ही आरसेन नाही आलाले का आराड गो धरत राणाला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस मला नाही आले खाली बस म्हणतो तुला काय दिसत नाही मराठा समाजाच्या वतीने साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काढला जो जे राज्य सांगितलं तुम्ही कुठून काळी आणली अवलेबल आला का सांगितलं तुम्हाला जमत नाही का हळूच काढी डोस नाहीतर माझी तुम्हाला विनंती साहेब माझ्या मराठा समाजाचे आहे का समाजा हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिना आपण यासाठी संघर्ष केला जीवाचे बाजी लावली या उपसामुळे माझं शरीर सुद्धा हे माझ्या माल सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझ्या जीवाचे पर्व न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच हा माझा अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघाले ज्यांची कुंडी नोंद मिळाली त्याच्या घन होतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुंडी नोंदीच्या आधारावर कुंडी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जे अर्जाबाबत हा जो गोलाल उदाहरणार फक्त या गोलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ काय नका एवढीच विनंती आम्हाला हा काय बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणलं आमचं फक्त एवढंच त्याची नोंद करावी त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरू वाटलं मी शिंदे साहेबांना आमची विनंती अध्यादेश झालाय या बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस आंतरवाडी सह मागे घ्यायचं शिंदे साहेबांनी कागदपत्र दिलेले ते इथं स्वतः साक्षर आहे जी संधी शिंदे समिती काम करतील मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रावर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्या ना भयाला एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरकरचं खूप चांगलं होईल सध्या तिला वाढ दिली केसेस झाल्या त्याबद्दल त्यांनी पत्र दिले ज्या ओबीसी समोर त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलायचं घेतले करते मला काय झालं काय झालं जो बोलू नाही

ही शिंदे ते शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊ आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी जनगण आहे तिच्या कुंडितचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे माय बाकीला तुमच्याकडे येणार आम्हाला आज मुंबईतच येऊ नका म्हणजे जनता तुमची सरकार तुम्ही मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका मला कुठं जास्तच निघाली मला आजाद मॅडम पण ऐकते खरंच माझ्या जातीत आम्हाला स्वाभिमान आणि गर्व सुद्धा माझी जात बदली आणि माझे जात इत्या शब्दालाही पुढे जात नाही हा मला या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक महिन्याचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांचं गॅजेट तेही स्वीकारा चारही बाजूनं मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकोन होईल तिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणात जा जाजी तिकोन निघता नसत त्यांना तिकडून चालले तिकडे जाऊन राणा करते आणि हे पोट ते नाही बेकार हे म्हणले जाऊन होत नसतं आम्ही आणत असतो आणि आम्ही तोच सांगितलं होतं एक पोटीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या कुठे आणि कुठं ओपटून फाक

ओबीसी बांधव आणि मराठा बांधव चालले तर दोघी पन्नास पन्नास टेट्रो टाकी देऊ गाडीला लग्नात एकमेकाच्या वाढी याने जर कोणाची मोटर चढाली तर, तो तो मोटर थे थे तर हे म्हणजे तुझं पीक जवळ देऊ नको माझी मोटर हे पण पाणी देखील प्रेम आमचं ओबीसी बांधव करायला दे जर त्याने आजच्या अपासला तर उद्या हे होती आणि जर नाही पाळला तर कदा कच इतका प्रेम इतकं त्यांचा गाव गावखरेची पद्धत झाली आणि हे येते आणि हे म्हणते मी आता काय गोड गरिबात आमच्या भांडा नको राहू तू मोठा नेता आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला विरोधी गोड घरी या गोडच म्हणते ना त्यांना आम्ही एवढंच सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता त्यांना भरवत केले त्यांनी विरोध करू नये आमच्या गोष्टी माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं की शांत एवढं गेलेच कस काय मला मिळाला नाही म्हणून ते नक्की आता एक नाही आपलं सगळं काम झालंय आता देश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल या आध्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडले नाही खाली सगळे आणि राहिले मग घर पुढे निघाले मग सोडून चालले काय मसाले मग सगळ्यांनी गाड्या दमण हारायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवाले बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचं यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दमाने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दंबाणी यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गोळा पडला मराठ्यांच्या मरा लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या जगावर गोळा टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठींचा आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणाच्याही अडचणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आगरणाऱ्या उपोषणाला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळ्या धन्यवाद महाराष्ट्राचे लाडके म्हणून सात खाली सगळे त्यांनी पुढे त्यांनी